आज आपण बघूया kandyachya patichi bhaji कशी बनवायची. तर आता ही मी छोटं छोटं कांदा असलेले ही पात घेतल्या. तर आता हे मी सगळं स्वच्छ धुवून हे पुढचं सगळं ह्याच्या मुळ्या काढलेल्या आहेत. तर आता आपण हे कांदा काढू कापून काढायचं नाही. हे लहान लहान कांदा आहेत, हे पण भाजीत बारीक चिरून घालायचं, म्हणजे आणि जरा भाजीला चांगली चव येते. तर आता त्यासाठी लागणार साहित्य, मी हे एक डाळ पाच मिनिटं मुगाची डाळ भिजत घातल्या, दोन हिरव्या मिरच्या आहेत, पाच सात लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, थोडीशी हळद आणि हे थोडंसं शेंगदाणं भाजून घेतलेलं आहे. आता लसूण, हिरवी मिरची हे थोडंसं आपण शेंगदाणं भाजलेलं आहे हे घालायचं. आता एक चमच जिरं ह्यात घालायचं आणि हे सगळं आपण आता घ्यायचं. हे सगळं आपण असं आता खलबत्त्यात बारीक कुटून घ्यायचं. आता हे आपलं सगळं चेचून झाले खलबत्त्यात. आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे सगळं आपण प्लेटमध्ये काढून घेतले.
गावरान एक खरी चव चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आता हे सगळे आपली भाजी आता कांद्याची चिरून झाल्या. ही छोटं छोटं कांदा पण ह्यात बारीक असं चिरून घालायचं. हे बघा हे असं. आता ही भाजी चिरायच्या आधी धुवून घ्यायची, नंतर चिरायची. कढई गरम झाल्या, थोडंसं तेल ओतूया आपण. ह्याच्यात तेल गरम झालेलं आहे. आता हे आपण ह्याच्यात घालू. आता ही तेलात असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता ह्याच्यात थोडीशी आपण हळद घालायची. हळद पण तेलात चांगले असं भाजून घ्यायची. आता डाळ घालायची ह्याच्यात. डाळ पण थोडीशी तेलात आपण हलवून घ्यायची. डाळ पण आता ह्याच्यात मिक्स करून घ्यायची. आता हे डाळ तेलात व्यवस्थित भाजलेले आहे. आता ह्याच्यात कांद्याची पात घालायची. आपण चवीनुसार मीठ घालूया ह्याच्यात.
आता ह्याच्यात पाणी घालायचं नाही, मंद गॅस करूनच ही भाजी वाफेवर शिजत्या. आता हे सगळे आपण मिक्स करून घेऊ. आता ह्याला झाकून ठेवूया आपण. गॅस एकदम बारीक करायचा. आता झाकून ठेवल्यामुळं ही वाफेवर भाजी शिजत्या, ह्याला पाणी घालायचं नाही. आता ही वाफेवरती भाजी कशी शिजल्या बघा, हे का हे बघा. आता ही तुम्ही गरम गरम भाजी भाकरी बरोबर चपाती बरोबर चांगली लागते खायला.
गावरान एक खरी चव चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.